जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या संकल्पनेतून जिल्हा प्रशासन फाईव्ह स्टार हिंगोलीकर हा उपक्रम संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामधील सर्व नगर परिषद व नगरपंचायत कार्यक्षेत्रामध्ये राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत नगर परिषद, नगरपंचायत यांच्या हद्दीतील सर्व घरे, शासकीय कार्यालय, शैक्षणिक आस्थापना, खाजगी आस्थापना इत्यादी ठिकाणी पाच निकषांच्या आधारे स्टार रेटिंग केलं जाणार आहे. यामध्ये पावसाचे जल पुनर्भरण, घराभोवती किमान पाच झाडे, घरामध्येच कचऱ्याचं विलगीकरण, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतील रूफटॉप सोलर पॅनल, नगर परिषदेमार्फत आकारण्यात येणाऱ्या करांचा विहित वेळेमध्ये भरणा करणं, या पाच निकषांच्या आधारे पुढील दोन महिन्यांमध्ये सर्व नगर परिषदा, नगरपंचायतीमार्फत घरांचं सर्वेक्षण करून त्यांना स्टार रेटिंग दिलं जाणार आहे. तसेच यापुढे होणाऱ्या नवीन बांधकामांमध्ये पाचही निकषांची अंमलबजावणी करण्यासंदर्भात संबंधित नागरिकांना प्रोत्साहित केलं जाणार आहे. वरील संकल्पना राबवण्यासाठी जिल्ह्यातील नगर परिषद व नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी यांना पत्राद्वारे सूचना देण्यात आल्या असल्याचं जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी सांगितलं.